होतं. मनोज जरांगे, कोर्टात आपण अवश्य भेटू. आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, आम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय, आम्ही कायद्याची भाषा बोलतोय.
आता मराठ्यांना तुम्ही चॅलेंज करायचं ठेवू नका. आम्ही रस्त्यावर जेवढी ताकद दाखवू शकतोय तेवढं कोर्टात सुद्धा दाखवू शकतोय. त्यामुळे तुम्ही जे काही करायचंय ते करा.
आज सकाळी सकाळी काही खाजगी वृत्तवाहिन्यावरून मनोज जरांगे यांचं ओबीसींना दिलेलं चॅलेंज पाहिलं, ऐकलं. मनोज जरांगे म्हणतात की आमच्या आरक्षणाला जर तुम्ही विरोध कराल तर आम्ही ओबीसीचं आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज करू आणि तुमचं आरक्षण घालवू. म्हणजे मनोज जरांगे, तुला गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांचं पडलेलं नाही, तुला पडलंय की ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या हजारो वर्षाच्या स्पॅनमध्ये ज्यांचे हक्क, अधिकार, मानवता डावलली गेली त्या माणसाला आमच्या संविधानानं सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करण्यासाठी जे प्रावधान करून ठेवलेलं आहे, जे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना एक प्रतिनिधित्वाची भाषा या संविधानामध्ये बोललेली आहे, ती तुला संपवायची आहे. म्हणजे आधुनिक कालावधीमध्ये तुला या ओबीसीच्या रिझर्वेशनला विरोध आहे. एका बाजूला ओबीसी मधूनच आरक्षण मागायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणच चॅलेंज करतो म्हणण्याची भाषा वापरायची. अरे हे दोन विरोधाभासी वक्तव्य तुझ्याकडून नाहीत का? अरे तुझ्याकडून ते अवकातच नाही, ते सोडूनच दे. परंतु या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती भटक्या विमुक्त जाती जमाती आम्ही, तू कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच. मुख्यमंत्र्यानं संविधानिक पदावरती राहून सुद्धा या महाराष्ट्राच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, शपथेचं उल्लंघन केलंय, छत्रपती शिवरायांच्या शपथेचं उल्लंघन केलंय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना हे अपेक्षित नव्हतं. मनोज जरांगे, कोर्टात आपण अवश्य भेटू. आम्ही संविधानाची भाषा बोलतोय, आम्ही सामाजिक न्यायाची भाषा बोलतोय, आम्ही कायद्याची भाषा बोलतोय. या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष सामाजिक न्याय नाकारलेल्या वंचित समूह घटकांची आम्ही भाषा बोलतोय. कोर्टात आपण जरूर भेटू. एकदा दूध का दूध और पाणी का पाणी होईल. जरांगे, तुम्हाला तुमचं स्वागत आहे, तुम्ही या, भेटू.
लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगेंना आव्हान केलंय की आपण आता कोर्टात भेटू. अहो लक्ष्मण हाके, तुमची पातळी काय, तुमचं ज्ञान काय, आणि तुम्ही बोलताय अहंकारानं. अहो ते एक नुसतं 22वा पॅराग्राफ तुम्ही एसईबीसी ऍक्टच्या संदर्भात वाचला आहे आणि तुम्हाला असं ज्ञान झाल्यासारखं वाटायला लागलं त्रिकालाचं. असं अजिबात नाही. आज जे काही महाराष्ट्रात सगळं जे चाललेलं आहे की नाही ते कुठल्याही सुप्रीम कोर्टाच्या न्यायनिवाड्याचं उल्लंघन नाही, तर ते ऑलरेडी असलेल्या कायद्यांच्या अनुषंगानं जे अंमलबजावणीचा अभाव होता त्या अंमलबजावणी करण्याचा संदर्भ नाही.
आज जो काय आम्ही कुणबी दाखले मागतोय, कुणबी नोंदी शोधतोय, हे कायद्याच्या चौकटीत बसूनच आहे. आणि यापूर्वीचे सगळे तुम्हाला जे तुम्ही लोक ज्या पद्धतीने आरक्षण घेताय की नाही, तुम्ही लोक ज्या गोष्टी ज्या प्रक्रिया पूर्ण करून आरक्षण घ्यायला लागलाय, फक्त त्याच प्रक्रिया आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला घ्यायला लागलोय. कुठली वेगळी काय? म्हणून लक्ष्मणराव हाके साहेब, तुम्ही फार मोठा असाल, पण आता मराठ्यांना तुम्ही चॅलेंज करायचं ठेवू नका. आम्ही रस्त्यावर जेवढी ताकद दाखवू शकतोय तेवढं कोर्टात सुद्धा दाखवू शकतोय. त्यामुळे तुम्ही जे काही करायचंय ते करा. आणि तसंही तुम्ही काय ओबीसी नेता हो, कोण तुम्हाला ओबीसी नेता मानतंय? तुमच्या समाज बांधवांना, धनगर समाज बांधवांना आरक्षणाला सपोर्ट करणारा हा मराठा समाज आहे आणि तोच जरांगे, तेच जरांगे पाटील आहेत. धनगरांना एसटी आरक्षण मिळावं म्हणून सपोर्ट करणारा मराठ्यांमधला हा उघड नेता आहे. आणि तुम्ही मात्र ओबीसीचा कैवार घेऊन मराठ्यांना विरोधात घालताय. आज 25च आदिवासी आमदार तुमचा विरोध करत आहेत. उद्या जर असंच तुम्ही मराठ्यांचा द्वेष बाळगत गेला हाके साहेब, धनगरांचा तुम्हाला जर खरंच हित असेल तर गावगाड्यातला मराठा विरोधात जाऊ नये ह्याची तुम्ही काळजी वाहिली पाहिजे. तुम्हाला एसटीतलं आरक्षण पाहिजे ना, मराठ्यांचा सपोर्ट आहे, पण तुम्ही ओबीसीच्या आमच्या भूमिकेला विरोध करू नका. आम्ही कायदेशीर आहोत, संविधानिक आहोत, बाबासाहेबांच्या संविधानानं आहोत. आणि जरांगे पाटलांनी जे काही स्टेटमेंट केलं की जर तुम्ही आमच्या आता मिळणाऱ्या आरक्षणामध्ये जर का तुम्ही चॅलेंज करत असाल, कोर्टात जात असाल, तर आम्ही मंडलला सुद्धा चॅलेंज करायचा प्रयत्न करू. अहो ते जर तरची भाषा आहे, ती गेलेलं नाही ना. आम्ही जर आतमध्ये यायला लागलोय, चॅलेंज करायचं कोण भाषा करणार आहे? म्हणून तुमच्यात कितीही असू द्या दम, आम्ही सुद्धा बघायला तयार आहोत. या स्वागत.